नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान अशी छोलेपुरीची रेसिपी शेअर करणार आहेत. छोलेपुरी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं खूप सारा मसाला, तसेच खूप सारे खडे मसाले गोळा करा, खूप सारे भांडे भरतात आणि यामुळे आपण अशा भाज्या बनवायचाही कंटाळा करतो. पण या भाजीचं एक वैशिष्ट्य आहे की तुम्ही ही भाजी फक्त एका भांड्यात बनवू शकता आणि या भाजीसाठी आपण कुठल्याही प्रकारचा मसाला करणार नाहीयेत. त्यामुळे ही भाजी तुम्ही अवघी पाच ते दहा मिनिटात बनवू शकता आणि विशेष म्हणजे ही भाजी खायला तर एक नंबर लागते, इतकी सुंदर अशी ही भाजी तयार होते. तुम्हाला जर ही रेसिपी पाहायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा, तसेच चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. तसेच हाईपचं बटनही क्लिक करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. या ठिकाणी बघा आपली भाजी किती टे टेम्पटिंग दिसत आहे, मसाला किती छान दिसत आहे. पण आपण या भाजीसाठी मसाला तर बिलकुलच केलेला नाही, तरी ही भाजी इतकी सुंदर दिसत आहे, तशीच ती खायलाही खूप चविष्ट झाली होती. चला तर मग आपण रेसिपी बघून घेऊ. या ठिकाणी आपण छोले घेतलेले आहेत, काबुली चणे या ठिकाणी वापरत आहोत, ते आपण रात्रीच भिजत ठेवायचे आहेत. सात ते आठ तास आपल्याला हे चणे भिजले पाहिजे, अशा अंदाजे तुम्ही हे चणे भिजत घाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण त्यातलं पाणी ओतून देणार आहोत आणि चांगलं पाणी घालून आपण यामध्ये एक बटाटा, त्यानंतर दीड टोमॅटो या ठिकाणी मी वापरलेला आहे. हवं तर तुम्ही दोन टोमॅटो वापरले तरीही चालेल. त्यानंतर एक मोठा कांदा मी अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे, जाडसरच कट करायचा आहे आणि हे सर्व आपण घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये एक चमचा मीठ घातलेला आहे आणि पाव चमचा हळद. या ठिकाणी जर तुम्ही छोले हे कुकरमध्ये बॉईल करणार असाल तर तुम्ही या ठिकाणी वरच्या झाकणाचा कुकर असेल तर तुम्हाला दुसरे कुठले भांडे घ्यायची गरज पडणार नाही. या ठिकाणी आपण दोन चमचा चिंचेचा कोळ ॲड केलेला आहे. चिंचेचा कोळ कर ॲड करणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल करायचे नाही केले तरीही चालेल. या ठिकाणी मी आतल्या झाकणाचा कुकर वापरत आहे, त्यामुळे कुकरच्या डब्यामध्ये मी हे सर्व साहित्य घालून घेतलेलं आहे आणि सहा ते सात शिट्ट्या काढून घेणार आहेत. लक्षात ठेवा, चणा हा जेवढा छान मऊसर बॉईल होईल तेवढी तुमची भाजी टेस्टी लागते, त्यामुळे बॉईल चणा हा खूप मऊसर असा बॉईल आपल्याला करून घ्यायचा आहे. आता आपण हे छोले काढून घेणार आहोत आणि आपले छोले व्यवस्थित शिजले आहे का नाही तेही चेक करणार आहोत.
या ठिकाणी बघा, आपण हा बटाटा एका साईडला काढून घेणार आहोत. छान असा बटाटाही यामध्ये बॉईल होऊन जातो. त्यानंतर टोमॅटोचे वरचे सालही आपल्याला काढून टाकायचे आहेत, नाहीतर ते दाताखाली आले की बिलकुलच चांगले लागत नाही. आणि टोमॅटो छान असा बॉईल झालेला असतो, त्यामुळे सालही अगदी पटकन निघल्या जातात. आता आपण टोमॅटोही छान असा मॅश करून घेणार आहोत. हवं तर तुम्ही एका प्लेटमध्ये टोमॅटो काढून घेऊ शकता आणि त्यामध्ये व्यवस्थित असं मॅश करून घेऊ शकता. या ठिकाणी बघा, आपले छोले किती छान असे मऊसर शिजले आहेत. तर अशा छोल्यांची भाजी नक्कीच चवीला टेस्टी लागते. आता आपण टोमॅटो छान असा मॅश करून घेऊ. त्यानंतर आपण बॉईल बटाटा जो करून घेतला होता तोही व्यवस्थित असा मॅश करून घ्यायचा आहे. बटाटा घातल्याने आपल्या भाजीचा थिकनेस छान येतो आणि भाजी चवीलाही छान लागते. या ठिकाणी जर तुम्ही जास्त क्वांटिटीत भाजी बनवत असाल तर एक बटाट्याऐवजी दोन किंवा तीन बटाटे नक्कीच वापरू शकता. पण या ठिकाणी मी फक्त चार माणसांसाठी भाजी बनवत आहे, त्यामुळे एकच बटाट्याचा वापर केलेला आहे. या ठिकाणी बघा, जर तुम्ही कुकरमध्ये करत असाल तर तुम्हाला कढईची गरज पडणार नाही, पण या ठिकाणी माझा कुकर हा आतल्या झाकणाचा असल्याने मी या ठिकाणी हे सगळं मिश्रण कढईत ओतून घेतलेलं आहे. त्यानंतर जो बटाटा आपण मॅश करून घेतला होता तो यामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर बेसिक मसाले आपण यामध्ये वापरणार आहोत. एक चमचा या ठिकाणी छोले मसाला वापरायचा आहे. त्यानंतर आपण एक चमचा किचन किंग मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला, तसेच अर्धा चमचा आपण काश्मीरी लाल तिखट आणि एक चमचा धना जिरा पावडर, पाव चमचा हळद आणि अगदी थोडंसं मीठ घालणार आहोत, कारण आपण छोले बॉईल करतानाही मीठ घातलं होतं. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. छान अशी उकळी आपल्याला काढून घ्यायची आहेत. हळूहळू आपल्या भाजीला छान असा रंग यायला लागतो. या ठिकाणी बघा, अगदी पाच मिनिटात भाजीला उकळी आल्यानंतर किती छान असा रंग आलेला आहे. व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. सर्व साहित्य एकजीव झालं पाहिजे इतपत आपण मिक्स करणार आहोत आणि पाच मिनिटं छान अशी उकळी काढणार आहोत. त्यानंतर मस्त असा भाजीला आपण तडका करून घेणार आहोत. या ठिकाणी आपण सुरुवातीला तेल हे वापरलं नव्हतं. या ठिकाणी आता आपण तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की जिरे, मोहरी, हिंगाची आपण फोडणी करून घेणार आहोत.
त्यानंतर एक काश्मीरी लाल मिरची आपण यामध्ये वापरणार आहोत. त्यानंतर तेल थोडं थंड झालं की पाव चमचा लाल तिखट आपण घालून घेणार आहोत. आता हा तडका आपण भाजीमध्ये घालून घेणार आहोत. मस्त असा तडका आपल्या भाजीला बसलेला आहे, त्यामुळे भाजीचा रंगही छान येतो, भाजीला तरी पण खूप छान येते. आणि लगेचच आपण झाकण ठेवून देणार आहोत. पाच मिनिटानंतर आपण झाकण खोलणार आहोत. या ठिकाणी बघा मस्त अशी आपली भाजीला उकळी आलेली आहेत आणि रंग किती छान आलेला आहे. आणि तुम्ही लक्षात घेतलंच असेल की आपण या भाजीसाठी कुठल्याही प्रकारचा मसाला हा केलेला नाही, तरी आपण एवढी छान अशी भाजी बनवलेली आहे. तर ही भाजी बनवायला अवघे पाच ते सात मिनिटं लागतात. तुम्ही घाईच्या वेळेत ही भाजी नक्कीच बनवू शकता. टिफिनला देण्यासाठी ही भाजी अगदी छान आहे. तसेच तुमच्याकडे पाहुणे आले तर तेव्हाही तुम्ही ही भाजी जास्त क्वांटिटीत बनवू शकता. यावर आपण मस्त अशी कोथिंबीर घातली आहे आणि थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथी जर तुम्ही भाजीत घातली तर तुमच्या भाजीची चव ही दुप्पट होते. तुम्ही जर कधी घालत नसाल तर नक्कीच तुम्ही घालून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. त्यानंतर वरण मस्त असं दोन चिमूट आपण किचन किंग मसाला भरभरून घेतला आहे, त्यामुळे भाजीला रंगही छान येतो आणि भाजी खायला टेस्टी लागते. त्यासोबत छान अशा गरम गरम पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. पुरीची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर ती माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्कीच बघू शकता. त्यावर मी पुरी जास्त तेलकट होऊ नये, टम्म फुगावी यासाठी काही ट्रिक्स सांगितलेल्या आहे, त्या ट्रिक्सनुसार तुम्ही छान अशी पुरीही बनवू शकता. यासोबत बघा मस्त असं कांदा, टोमॅटो आणि लिंबू तसेच काकडी, तुमच्याकडे जे काही सॅलेड असेल ते तुम्ही यासोबत घेऊ शकता. मस्त असं पोटभरीचं जेवण होतं. किंवा बरेच जण छोलेपुरी, छोले भटुरे हे नाश्त्यालाही खात असता, तर तुम्ही ब्रेकफास्ट म्हणूनही हे नक्कीच ट्राय करू शकता. तसेच तुम्ही हे घाईच्या वेळेत तुम्हाला अगदी ज्यावेळेस भाजी काय बनवावी सुचत नसेल अशा वेळेस तुम्ही ही छोलेपुरी नक्कीच बनवू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला अशा अगदी सोप्या रेसिपी बघायच्या असेल तर विशिता मेजवानीला सबस्क्राईब करून घ्या. तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा. बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि छान छान अशा रेसिपीज बघायला मिळतील. तसेच मी माझ्या चॅनलवर मीशोचे व्हिडिओही अपलोड करत असते, तर तेही तुम्हाला बघायला मिळतील. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि हाईपचं बटनही क्लिक करा. रेसिपी ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा सोप्या रेसिपीसोबत.